नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. सरकारची तिरडी उचलू, मागासवर्गीय युवकांच्या हिताचे निर्णय केव्हा? भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार आक्रमक. सविस्तर वृत्त बुलढाणा. राज्याच्या अधिवेशनात मांडलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील मागासवर्गीय युवकांच्या हिताचे कुठलेही निर्णय घेण्यात आले नाही. सरकार मागासवर्गीय युवकांच्या हिताचे निर्णय केव्हा घेणार, असा प्रखर सवाल भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष सतीश पवार यांनी रेटला आहे. शिवाय न्याय न मिळाल्यास या सरकारची विरोधी पक्षाची तिरडी उचलू, असा इशारा देखील दिला आहे. गेल्या अनेक वर्षापासून महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नसून हे या महामंडळाच्या विविध योजना निधी अभावी कागदावर नाममात्र राहिल्या आहेत. महाविकास आघाडी व भाजप सरकार दोघांचीही धोरणे मागासवर्गीय विरोधी असल्यानेच या महामंडळाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात येत आहे, असा आरोप सतीश पवार यांनी केला आहे. सरकारने महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाला विशेष बाब म्हणून निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा या सरकारची व विरोधी पक्षाची तिरडी उचलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा भीम आर्मीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सतीश पवार यांनी दिला आहे.
नुकतंच पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी लोकशाहीला कमकुवत करणाऱ्या फसव्या घोषणांचा पाऊस पाडला. एकीकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा कहर झाला असताना बेरोजगारासाठी कोणतेच मुद्दे या सरकारने किंवा विपक्षमध्ये विरोधामध्ये बाकावर बसलेल्या नेत्यांनी हाताळले नाही आणि जे काही अगोदरच्या सरकारने त्यांच्या काळामध्ये महामंडळ उभे केले, त्यापैकी महात्मा फुले विकास महामंडळ, ज्याच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जाती समूहातील मुलांना विविध योजनांचा त्या ठिकाणी वापर करून पुढे आणण्याचं काम केलं जाते. परंतु अनेक वर्षापासून त्या महामंडळाला अध्यक्ष सुद्धा नाही, बेवारस म्हणून ते महामंडळ पडलेलं आहे. असं असताना त्या महामंडळाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं. दोन्हीही पक्षामध्ये आणि विरोधामध्ये बसलेले नेते त्या ठिकाणी पूर्णपणे अपयशी झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभर पूर्ण नाराजी आहे. या तरुणांचे, या बेरोजगारांचे प्रश्न यापुढे भीम आर्मी संवैधानिक मार्गाने रस्त्यावर उतरेल आणि हाताळेल आणि त्यांना न्याय सुद्धा देईल.